नमस्कार मित्रांनो, Shigrapatan ही खूप कॉमन समस्या आहे. आउट ऑफ 10 पेशंट माझ्याकडं 8 पेशंट शीघ्रपतनाची कंप्लेंट करतात. तर मित्रांनो, शीघ्रपतनावर मी काही तुम्हाला टिप्स सांगत असतो या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा. काही तुम्हाला मी क्रीम देतो किंवा डिले स्प्रे देतो, पण तरी या सगळं उपचार करून जर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला जर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नसेल किंवा तुम्हाला रिझल्ट मिळत नसतील, तर त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तेच या व्हिडिओद्वारा मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने लैंगिक विषयावर समज गैरसमज किंवा सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण पाठवा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर सर्व उपचार घेतल्यानंतर जर तुमचं ट्रीटमेंट प्रॉपर होत नसेल, तरी तुम्हाला शीघ्रपतनापासून मुक्तता मिळत नसेल, तुम्हाला रिझल्ट येत नसतील, तर त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी सर्जरी करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. हे पेनिस आहे, या पेनिसला एक इथं फ्रेन्युलम एक म्हणजे धागा चिपकलेला असतो, त्याला मी फ्रेन्युलम म्हणतो. हे फ्रेन्युलममुळं केव्हा केव्हा काय होतं की फ्रेन्युलम खूप टाईट असतं आणि इथंच आपलं याला अँगल ऑफ लव म्हणतो आम्ही, कारण इथूनच पूर्ण नर्व्स आपल्या ग्लान्स पेनिसला जात असतात आणि या ग्लास पेनिसची सेन्सिटिव्हिटी वाढवून ठेवतात. तर केव्हा केव्हा आम्हाला काय करावं लागतं की डिले स्प्रेनी किंवा काही ऑइंटमेंटनी जर तुमचं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला ट्रीटमेंट होत नसेल तर या फ्रेन्युलेक्टॉमी किंवा फ्रेन्युलोप्लास्टी आम्हाला ही सर्जरी करावं लागते. सोपी सर्जरी आहे, काही जास्त डिफिकल्ट नाही आहे. फक्त आम्ही याला कट मारतो आणि 1 ते 2 स्टिचेस मारतो किंवा ग्लू लावतो. तर ही सर्जरी केल्यामुळं आपल्या ग्लान्स पेनिसची सेन्सिटिव्हिटी कमी करण्यास ही सर्जरी आपल्याला मदत करते. तर बऱ्याच वेळा ज्या लोकांना औषधोपचार घेतल्यानंतर शीघ्रपतनावर मात होत नसेल तर आम्हाला फ्रेन्युलोप्लास्टी किंवा फ्रेन्युलेक्टॉमी ही सर्जरी करणं अत्यंत भाग पडतं. तर ही जर सर्जरी तुम्हाला जर करायची असेल तर ही माझ्या मी क्लिनिकला उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊ शकता. पण म्हणून तुम्हाला नक्की सांगतो की सगळ्या गोष्टी फक्त ऑनलाईन औषधी घेऊन सॉल्व्ह होत नसतात, तो तुम्ही प्रयत्न करू पण नका. कोणत्याही क्वालिफाईड डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सल्ले जर तुम्हाला चांगले भेटले किंवा मार्गदर्शन चांगलं भेटलं तर तुमचे लैंगिक उपचार हे चांगले होऊ शकतात, बरे होऊ शकतात, काही घाबरायची गरज नाही. तर तसंच याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आज की फ्रेन्युलेक्टॉमी जर करायची असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या, मी ते चांगली सर्जरी करून देईल. धन्यवाद मित्रांनो.